आज इथे छानपैकी असे मी सकाळच्या नाश्त्यासाठी पटकन आणि झटपट होणारे दडपे पोहे तयार करून घेतलेले आहेत. भरपूर टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जरूर अशा पद्धतीने करून बघा. तर हे दडपे पोहे कसे करायचे पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, पूर्वा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारा एक पदार्थ बघणार आहोत, तर तो कोणता, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण करतोय मस्त असे चवदार दडपे पोहे. तर दडपे पोह्यासाठी इथे मी थोडेसे जाडे पोहे घेतलेले आहेत. जे आपण कांद्या पोह्याला पोहे वापरतो तेच पोहे मी इथे घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही पातळ पोह्यांचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण पातळ पोह्यांचा वापर केला तर त्याचा गिचका होण्याची शक्यता असते, म्हणून थोडेसे असे जाडसर पोहे, मध्यम आकाराचे पोहे इथे मी घेतलेले आहेत. तर हे दोन वाटी पोहे आहेत. दोन वाटी पोह्यांसाठी इथे साधारण अर्धा ते पाऊण वाटी ताक घेतलेला आहे मी. तर हे ताक आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मस्त हे मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून हे साधारण दहा ते पंधरा मिनटं आपण मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता इकडे आपले हे पोहे भिजवून होत आहेत, झाकून ठेवलेले आहेत मी. तोपर्यंत आपण इथे आता पुढची पूर्वतयारी करून घेऊयात. तर इथे एका भांड्यामध्ये एका भांड्यामध्ये इथे सुरुवातीला इथे मी कांदा घेतलेला आहे, हा कांदा घालून घेऊयात. त्यानंतर यामध्येच घालते एक बारीक चिरलेला टोमॅटो. त्याच्यानंतर एक छोटीशी काकडी घेतलेली आहे, ती बारीक बारीक चिरून घेतली आहे, ती घालून घेऊयात. त्याच्यानंतर आता यामध्ये घालतीये मी ओल्या नारळाचा चव. हा ओल्या नारळाचा चव इथे मी छान असा खिसून घेतलेला आहे. साधारण अर्धी वाटी तरी हा ओल्या नारळाचा खीस आहे. तर हा खीस ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. मस्त ओल्या नारळाचा चव किंवा खीस जेवढा जास्ती असेल तेवढी त्याची चव अतिशय सुंदर लागते. तर हे मिक्स करून घेऊयात सुरुवातीला आपण. छान असं दाबून दाबून आपल्याला इथे हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता यामध्येच घालतीये मी चवीनुसार मीठ आणि याच्यामध्येच घालतीये चवीनुसार पिठी साखर. हे देखील छान मिक्स करून घेऊयात आपण.
हे मिक्स करून झालं की यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये. जेवढी जास्ती कोथिंबीर असेल तेवढी त्याची दडपे पोह्यांची चव अतिशय सुंदर लागते. हे आता छानपैकी असं दाबून दाबून आपलं मिक्स करून झालं की हे पाच मिनटं तरी आपण हे साईडला ठेवून देऊयात. म्हणजे मिठामुळे आणि साखरेमुळे छानपैकी ह्या मिश्रणाला छान पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे आपले पोहे एक एकदम अति मऊ लुसलुशीत राहतात. तर झाकून ठेवूयात आणि पाच मिनटं साधारण बाजूला ठेवूयात.
Two,
तर आता हे दोन्ही पण मिश्रण आपले छानपैकी भिजवून झालेले आहेत. मस्त हे बघा छानपैकी भाज्यांना पाणी सुटलेलं आहे आणि पोहे सुद्धा मऊ लुसलुशीत आपले असे भिजवून तयार आहेत. तर आता हे जे आपलं मिश्रण आहे भाज्यांचं जे आपण तयार केलेलं होतं ओल्या नारळाचा किस घालून, आता हे मिश्रण आपल्याला या पोह्यांमध्ये संपूर्ण घालून घ्यायचं आहे आणि हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं.
two,
तर हे छानपैकी असं हे बघा मिक्स करून घ्यायचं. मस्त दिसतायत ऑलरेडी पोहे आपले, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आणि आता हे सगळं हे सर्व जिन्नस आपले मिक्स करून झाले, मिसळून झाले की आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. मस्त हे बघा.
two,
तर आता या दडपे पोह्यांवर आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर फोडणीसाठी एक तडका कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की यामध्ये साधारण दोन चमचे कच्चे शेंगदा शेंगदाणे घेतलेले आहेत मी, हे घालून घेऊयात. आणि हे शेंगदाणे ना थोडासा कलर बदलेपर्यंत आणि साल तडकेपर्यंत सुरुवातीला आपण तळून घेऊयात. असे तळून घेतल्याने ना त्याची चव शेंगदाण्यांची खूप सुंदर लागते दडपे पोह्यांमध्ये, म्हणून हे फ्राय करून घ्या आणि मगच नंतर पुढचे जिन्नस घाला. हे बघा छानपैकी आता फ्राय करून घेऊयात आपण, कलर बदलेपर्यंत आणि साल तडकेपर्यंत खमंग असे तळून घेऊयात.
two,
तर हे बघा छानपैकी साल तडकेपर्यंत हे शेंगदाणे मी फ्राय करून घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे आपण खरपूस झालेले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त हे बघा छानपैकी साल त्याचं तडकलेलं आहे, जबरदस्त. आहा क्या बात आहे. आणि आता याच तेलामध्ये पुढचे जिन्नस घालून घेऊयात.
two,
तर आता या तेलामध्ये साधारण एक चमचाभर मोहरी घालतीये मी. मोहरी छान तडतडू द्यायची, मगच पुढचे जिन्नस घालायचे, कारण मोहरी जर छान तडतडली नाही तर खमंग फोडणी बसत नाही.
आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालतीये, पाव चमचा हिंग घालतीये, त्यानंतर यामध्येच घालतीये कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, दोन हिरव्या मिरच्या बारीक मी चिरून घेतलेल्या आहेत त्या घालतीये मस्त. आणि गॅस आता आपण बंद करून घेऊयात. हे मिक्स करून घ्यायचं आणि हा चुरचुरीत तडका आपण आपल्या या दडपे पोह्यांवर घालून घेऊयात. तर हे बघा मस्त, क्या बात आहे, जबरदस्त खमंग फोडणी बसलेली आहे. आणि हे छान मिक्स करून घेऊयात. जबरदस्त, क्या बात आहे. जर तुम्हाला वाटले की तुमचे पोहे थोडेसे आता थोडेसे म्हणजे असे कोरडे झालेले आहेत तर तुम्ही ह्यावरती एक ताकाचा हपका जरी मारला ना तरी सुद्धा चालू शकतं. मस्त, हे बघा सुरेख झालेले आहेत आपले दडपे पोहे. आणि आता हे पोहे आपण छानपैकी सर्व करून घेऊयात. तर आता हे पोहे आपण छानपैकी असे सर्व करून घेऊयात. मस्त, हे बघा काय सुंदर झालेले आहेत आणि रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. आहा मस्त. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही आवर्जून हे पोहे करू शकता, अतिशय सुंदर लागतात चवीला. क्या बात आहे. आहा. आणि आता हे प्लेटमध्ये काढून झाले की ह्याच्यावरतून हे जे आपण तळलेले दाणे आहेत ना, हे दाणे घालून घेऊयात. हे बघा जबरदस्त. तर अशा पद्धतीने आपले इथे दडपे पोहे बनवून तयार आहेत. तर जरूर अशा पद्धतीने हे दडपे पोहे करून बघा, अतिशय सुंदर होतात चवीला. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा हे दडपे पोहे अतिशय आवडतील ह्याची मला खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.